नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आठवडाभराच्या भारत दौऱ्यावरती आलेले आहेत. या दौऱ्यामागचं नेमकं कारण काय आणि यानंतरच्या काळामध्ये भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातले संबंध कशा पद्धतीने वळण घेण्याची शक्यता निर्माण झाली आहे, याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहे. सर, आजच्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, अ, परराष्ट्र मंत्री अ, भारत भेटीवरती आलेत, मात्र या भारत भेटी मागे अ, काही खास कारणं अ, असावीत असा जो अंदाज होता तो अर्थातच अ, जे अ, संयुक्त निवेदन अ, जाहीर झालेलं आहे त्याच्यातनं आपल्याला समजलेलं आहे. पण तरी सुद्धा भारत आणि अफगाणिस्तानचे संबंध कसे होते आणि मधल्या काळात त्यांच्यामध्ये का अ, तणाव निर्माण झाला असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की अफगाणिस्तानचा इतिहास गेल्या पंचवीस वर्षात सारखा त्याचे उतार चढाव इतके झालेले आहेत की दोन हजार पर्यंत तिथे तालिबानचं सरकार होतं, जुनं तालिबान ज्याला म्हणता येईल, तालिबान वन पॉईंट ओ इंग्रजीमध्ये जसं म्हणतात तसं. मग तिथे दुसरं सरकार आलं, ते अमेरिकेने अफगाणिस्तानवरती चढाव केला, त्याच्यावरती सगळ्यांना तालिबानला तिथून पळवून लावलं किंवा तालिबानला पराभूत केलं आणि मग त्याच्यातले बरेचसे तालिबानी मारले गेले, काही पाकिस्तानमध्ये चालले गेले. मग एक लोकशाही तिथे आली अफगाणिस्तानमध्ये, तिथे मग सरकार होती, हमीद कारजाई आणि घनीचे सरकार झाली तिथे. आणि अचानक पंधरा वर्ष वीस वर्षानंतर एकोणीस वर्षानंतर अमेरिकेला पराभूत करून परत तालिबान सत्तेवर आलं. दोन हजार एकवीस पंधरा ऑगस्टला त्यांनी काबूलवरती कब्जा केला. आता ते तालिबानचे आणि भारताचे जे जुने संबंध होते किंवा संबंध नव्हते, शहाण्णव ते दोन हजार एक मध्ये जेव्हा तालिबान सरकार अफगाणिस्तानमध्ये होतं एकोणीसशे शहाण्णव दोन हजार एक, तेव्हा भारताने ठरवलं होतं की या कट्टरवादी आणि पुरोगामी अशा विचारांच्या तालिबान सरकारबरोबर आम्ही संबंध ठेवणार नाही, असं जे भारताचं धोरण होतं, त्यामुळे तेव्हा संबंध नव्हते. पण ते ती तालिबानची पिढी आता नेस्तनाबूत झाली आहे म्हणता येईल किंवा चालले गेले आहेत, कोणी कमी झालं, वय झालंय आणि नवीन पिढी आलेली आहे जी शिकलेली आहे आणि जी कतर बरोबर अमेरिकेबरोबर सारखी चर्चा वाटाघाटी करून त्यांनी स्वतःला परत सत्तेवर आणलं. आता गेल्या चार वर्षात भारताने हळूहळू जेव्हा भारतीय तिथली एम्बसी गुंडाळली गेली आणि भारतात परत आले लोक, तरी भारताने तिथे एक टेक्निकली एक टीम तिथे ठेवली होती. कारण यावेळेस भारताने मागच्या वेळेसच्या अनुभवावरून एक धडा घेतला होता की त्या त्या देशाला कुठलं कुठलं सरकार येईल कुठल्याही देशामध्ये, त्या सरकारच्या बरोबर आपल्याला संबंध ठेवणं जरुरी असतं. त्यांच्या म्हणजे आपण तो चॉईस करू शकत नाही की त्यांनी लोकशाही तिथे असावी अफगाणिस्तानमध्ये किंवा लोकतंत्र असावं, तिथले सरकार लोकतंत्र लोकशाहीच्या निवडणुकांमार्फत निवडलेलं असावं. आपण जे भारतात आहे तेच सगळ्यांवरती निकष तिथे लावण्याची जरूर नसते. आणि म्हणून त्यांनी म्हटलं की अफगाणिस्तान भारतासाठी महत्त्वाचं आहे, अफगाणिस्तानला पण भारताचं महत्त्व माहिती आहे, म्हणून हे संबंध चांगले राहिले. आणि अफगाणिस्ताननी पहिले आल्याबरोबर तालिबानच्या सरकारने दोन हजार एकवीसमध्ये हे क्लिअर केलं की आम्ही भारताच्या विरुद्ध नाही आहोत, आम्ही काश्मीरमध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे जो पाकिस्तानला आहे. आणि तेव्हा असं वाटलं होतं की पाकिस्तान आता भारत म्हणजे अफगाणिस्तानमध्ये त्यांचा प्रभाव पूर्णपणे राहील, पाकिस्तानच्या अंगठ्याखाली हे सरकार तालिबानचं राहील असं वाटलं होतं. पण तसं झालं नाही आणि उलट भारताचे आणि तालिबानच्या सरकारचे संबंध पाकिस्तान आणि तालिबानच्या सरकारच्या संबंधापेक्षा चांगले आणि मजबूत आहेत. आणि हेच इतिहासाचं एक फार मोठं वळण इतिहासाला इथे मिळालेलं आहे असं लक्षात येतं आहे. कारण त्या परराष्ट्र मंत्रालय मंत्र्याची पहिली भेट या भारतीय भूखंडामध्ये भारताला देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मग त्याच्यावरती आपण आता याच्यापुढे चर्चा करू शकतो. पण हे संबंध थोडक्यात पंचवीस वर्षात असे झालेले आहेत भारत आणि अफगाणिस्तानचे.
सर, ज्या वेळेला मुत्ताकी परराष्ट्र मंत्र्यांना आपल्याकडे भेटले त्याच्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की अफगाणिस्तानची भूमी ही कुठल्याही विदेशी सैन्याला किंवा तिथे असलेले किंवा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांना स्थान देणार नाही. अमेरिकेला आणि पाकिस्तानला हा एक प्रकारचा इशारा आहे असं म्हटलं जातंय, तथ्य आहे त्या.
बरोबर तथ्य आहे, कारण त्याच्या आधी मुत्तकी मॉस्कोला गेले होते आणि मॉस्कोमध्ये ते अफगाणिस्तान फॉर्मॅट नावाचं जे एक चर्चेचा एक फोरम आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान पण सामील आहे, भारत आहे, रशिया, चायना आणि मग बाकीचे सेंट्रल एशियाचे जे देश आहेत, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान वगैरे सगळे, त्याच्यात सुद्धा एक ठराव असा मंजूर केला गेला होता की अफगाणिस्तानमध्ये तिसऱ्या देशाचं कुठलंही किंवा दुसऱ्या देशाचं कुठलंही सैन्य किंवा सैनिकी ठिकाणं एस्टॅब्लिश करण्याच्या विरुद्ध आहोत आम्ही आणि ते आम्ही होऊ देणार नाही. कारण राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्पनी म्हटलं होतं की बागराम एअरबेस जो आहे अफगाणिस्तानमध्ये तो आम्हाला द्या असं तालिबानला त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यांना वाटलं होतं की तालिबान अमेरिकेला ते देईल, ते परवानगी देईल तिथे एस्टॅब्लिश करायला, पण तालिबाननी हे नाकारलेलं आहे. त्याच्यात तथ्य म्हणूनच आहे. आणि ते भारताने पण त्यांना सांगितलं की तुम्ही अमेरिकेला असं सांगा. पाकिस्तानला जरी वाटत असलं की आपण जर त्यांना अमेरिकेला ही मदत केली तर अमेरिका आपल्याला मदत करेल. पण अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचे संबंध जसं मी म्हटलं आता जितके चांगले होते दोन हजार ते दोन हजार एकवीस तितकेच आता खराब झाले ते गेल्या चार वर्षात. त्यामुळे अफगाणिस्तान म्हणतंय की आमच्या देशामध्ये आम्ही दुसऱ्या कुठल्याही सैन्याला ठिकाणं देणार नाही, बेस करू देणार नाही किंवा कुठलाही बेस एस्टॅब्लिश करू देणार नाही.
सर, आत्ता पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या संबंधांचा उल्लेख केला. हे ताणले गेलेले संबंध हेरून भारताने राजनैतिक संबंध वाढवणं अफगाणिस्तानबरोबर ही एक प्रकारची चाल आहे असं म्हटलं जात आहे, तसं आहे?
चाल म्हणण्यापेक्षा भारत आपलं ज्याला म्हणतात जिओ पॉलिटिकल इंटरेस्ट त्याच्याकडे लक्ष देऊन भारत अफगाणिस्तानबरोबर आपले संबंध, जसं मी म्हटलं की दोन हजार एकवीस पासून भारताने हे संबंध तोडले नाहीत. सगळ्यांनी त्यांच्याशी संबंध तोडले. पाकिस्तानने म्हटलं की आता आमच्या आधिपत्याखाली अफगाणिस्तान आलंय वगैरे, पण भारताने तसं काही केलं नाही. असं हळूहळू कॅलिब्रेटेड वेमध्ये भारताने संबंध वाढवले. त्यांना ह्युमॅनिटेरियन असिस्टन्स ज्याला म्हणतात, मानवीयतेच्या आधारभूत आधारावरती त्यांना मदत करणं, अन्नधान्य पोचवणं, बाकीचं औषधी पोचवणं, हे सगळं भारत करत राहिलं. जरी पाकिस्तानने त्याच्यात अडथळा घातला होता, कारण पाकिस्तानमधनंच रस्ता अफगाणिस्तानला जातो भारतातनं. लांबचा रस्ता आहे चाबहारमधनं, मग तो इराणच्या मार्फत अफगाणिस्तानमध्ये जाता येतं किंवा ताजिकिस्तान किंवा कझाकस्तानमधनं अफगाणिस्तानमध्ये येता येतं, पण तो कठीण आणि लांबचा रस्ता आहे. तर अशा ह्याच्यात भारताने हे चालू ठेवलं होतं, मदत करणं, त्यांच्याशी संबंध वाढवणं, त्यांना त्यांच्या काही नेत्यांना इथे मेडिकल ट्रीटमेंट देणं वगैरे सगळ्यासाठी. म्हणून त्यांनी पहिल्यांदी जेव्हा भारत अफगाणिस्तानमधनं बाहेर पडून बाहेर येण्याचं ठरवलं आणि दौरा करण्याचं ठरवलं, त्यामुळे ते भारतात आले.
सर, अफगाणिस्तानमधली संसदेची इमारत असो किंवा सलमा धरण असो, हे भारताने आपल्या आपल्या देशाकडनं ते बांधलं गेलेलं आहे आणि अफगाणिस्तानने कायमच त्याची जाणीव ठेवलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आर्थिक गुंतवणूक भारताने आणखी वाढवावी या दृष्टीने या भेटीमध्ये काही प्रयत्न झाले आहेत का?
आत्ता तर मागणी त्यांची आहे नक्कीच अफगाणिस्तानच्या सरकारची, पण भारताने आत्ता असं म्हटलंय की आम्ही आता आपले जे संबंध आहेत त्याला अपग्रेड करूया. त्याला आता पहिल्यांदा म्हणजे त्यांनी आता एम्बसी आपली अफगाणिस्तानमध्ये तिथे त्याची सुरुवात करायचा घोषणा परराष्ट्रमंत्री जयशंकरनी केली त्या वार्तालापानंतर. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता तिथून व्हिसाचा प्रोसेस करायला अफगाणिस्तानच्या लोकांचा इथे यायला. भारतामध्ये बरेचसे लोक शिकायला येतात, मेडिकल ट्रीटमेंटसाठी येतात, त्यांचे काही नातेवाईक इथे आहेत, असे बरेचसे लोक इथे भारतात राहतात. तर त्या लोकांच्या सुविधेसाठी आणि काल FICCI, Federation of Indian Chamber of Commerce and Industry म्हणून जी संस्था आहे, त्यांच्याबरोबर अफगाणिस्तानच्या म मंत्रालय मंत्र्यांची बैठक झाली, ज्याच्यामध्ये भारतीय जे बिझनेस हाऊसेस आहेत ज्यांना इंटरेस्ट आहे अफगाणिस्तानमध्ये, त्यांनी पण तिथे जाण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता हळूहळू आर्थिक संबंध, राजनैतिक संबंध आणि आपले डिप्लोमॅटिक संबंध वाढवण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी सुरू झालेला आहे आणि येत्या काही महिन्यात त्याच्यात सुधारणा होत राहील, पुढे पुढचे पावलं त्याच्यानंतर उचलली जातील असं दिसून येत आहे.
परराष्ट्र मंत्र्यांची भारत भेट आणि पाकिस्तानने अफगाणिस्तानमध्ये किंवा काबूलवरती केलेला हल्ला, पाकिस्तानने एक प्रकारे अफगाणिस्तानला इशारा दिलाय असं जे म्हटलं जातं ते तसंच आहे का?
हा नक्कीच आहे, कारण मी जसं म्हटलं की पाकिस्तान आज जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष अफगाणिस्तानवरती आपलं प्रभुत्व कसं राहील, आपलं आधिपत्य कसं राहील याचा विचार करत असतो. सतत सातत्याने त्या शोधात पाकिस्तानचे सरकार राहिलेली आहेत. कारण त्यांचं म्हणणं आहे की भारताच्या विरुद्ध मिलिटरी भाषेत सांगायचं म्हटलं तर स्ट्रॅटेजिक डेप्थ पाहिजे, की उद्या जर भारताने पाकिस्तानवरती हल्ला केला तर पाकिस्तानजवळ त्यांची सैन्य मागे माघार घेण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. कारण पाकिस्तान असं उत्तरेपासून उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत असं उभं म्हणजे त्याचा नकाशा जो आहे तो असा आहे आणि त्यांना मागे जाण्याची, मागे हटण्यासाठी पण ती मुभा नाहीये आणि ती मुभा मिळवण्यासाठी म्हणून त्यांना अफगाणिस्तानवरती किंवा अफगाणिस्तानवरती कंट्रोल पाहिजे होता की समजा भारताने हल्ला केला तर कुठे पाकिस्तानचे सैन्य जाईल, मागे कसं हटेल, किंवा ज्याला स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणतात की जे तिथून भारतावरती हल्ला करता येईल असं. तर पाकिस्तान आज जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष काय त्याच्यापेक्षाही जास्ती ते शोधत असतं आणि ते न झाल्यामुळे आणि अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री दिल्लीत आल्यामुळे आणि आठ दिवसाच्या भेटीवरती आल्यामुळे भारताच्या आपोआपच तिथे रोष, तिथे राग निर्माण झाला पाकिस्तानमध्ये आणि म्हणून त्यांनी तिकडे काबूलवरती हल्ला केला. पण अफगाणिस्तानने त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि अगदी जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता पाकिस्तानची पंचायत अशी झाली आहे की पूर्वेकडे त्यांचे कट्टर शत्रू मानणार ज्यांना मानतात म्हणजे भारत आहे, पश्चिमेकडे आता अफगाणिस्तान पण त्यांच्या कंट्रोलमध्ये राहिलेलं नाहीये आणि अंतर्गत कलह जो आहे खैबर खैबर पख्तूनख्वा प्रॉव्हिन्समध्ये, त्या राज्यामध्ये किंवा बलुचिस्तानमध्ये, तोही वाढत चाललेला आहे. त्यामुळे आता चार फ्रंटवरती पाकिस्तानला लढायला लागतंय. तर गेल्या दोन तीन महिन्यात पाकिस्तानचं जे एक म्हणजे बूस्टिंग चाललं होतं की अमेरिके अमेरिका आता आमच्याबरोबर आहे, भारताबरोबर नाही आहे आणि त्यामुळे आमचे आमचे पॉइंट्स वाढलेत किंवा आमचं स्टँडिंग वाढलेलं आहे. तर ते ते दोन तीन महिनेच राहिलं ते. आता या गेल्या पंधरा दिवसात किंवा दहा दिवसात परत त्यांच्यावरती चारी चारी बाजूंनी, चारी दिशांनी संकटं आलेली आहेत. पूर्वेकडनं, पश्चिमेकडनं आणि अंतर्गत दोन कलह सुरू आहेत. त्याच्यामध्ये इतके त्यांचे सैनिक मारले जात आहेत. परत लाहोरमध्ये पॅलेस्टाईनच्या किंवा गाझाच्या करारावरती प्रोटेस्ट करून तिथे पण मोठी प्रोटेस्ट झालेली आहे, लबैक नावाची जी संस्था आहे त्याची. त्यामुळे त्यांचे जे म्हणजे जितके काही समस्या आहेत पाकिस्तानच्या त्या वाढतच चालल्या आहेत, असं झालंय गेल्या पंधरा दिवसात. तर इतिहास जो असतो असा असा बदलत असतो किंवा जागतिक ज्या काय घडामोडी असतात त्या स्टॅटिक राहत नाहीत कधीच. हे आता पाकिस्तानला लक्षात येतं आहे. एक महिन्यापूर्वी पाकिस्तान अक्षरशः म्हणजे भारताला आपण हरवलं, पाकिस्तानने म्हणजे अमेरिकेच्या बरोबरचे भारताचे संबंध आपण बिघडवून लावले, आपले संबंध चांगले झाले, याच्यावरती खुश असलेलं पाकिस्तान आता सध्या सोल्युशन काढतंय की एकीकडे चीन नाराज झालाय कारण ते अमेरिकेकडे चालले गेलेत, दुसरीकडे अफगाणिस्तान त्यांच्या विरुद्ध चाललं गेलं आणि आतमध्ये अंतर्गत कलह आणि क्लेश आणि क्लॅशेस होत राहत आहेत. अशामुळे परिस्थिती इतकी पटकन बदलू शकते हे पाकिस्तानला वाटलं नव्हतं. सध्या त्यांच्या समस्या वाढलेल्या आहेत.
सर, खरं तर तालिबानी सरकारला भारताने कुठल्याही प्रकारचं अधिकृतपणाने पाठिंबा आहे किंवा आम्ही त्याला मंजुरी देतो असं म्हटलेलं नाही, तरी सुद्धा परराष्ट्र मंत्र्यांची ही भेट आणि या भेटीच्या निमित्ताने वेगवेगळ्या मुद्द्यांवरती भारतामध्ये जी काही चर्चा झालेली आहे त्यामुळे एक मात्र नक्की आहे की आतापर्यंत सांस्कृतिक संबंध जे भारत आणि अफगाणिस्तानमध्ये होते हे संबंध आता आर्थिक राजनैतिक पातळीवरती आणि पुढे जाऊन कदाचित संरक्षणात्मक सुद्धा वेगळ्या पद्धतीने बघायला मिळतील ही शक्यता निर्माण झालेली आहे. पण त्यानिमित्ताने आज जी काही माहिती तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. एक विशेष सूचना म्हणजे पुढच्या आठवड्यात दिवाळी असल्यामुळे रणनीतीचा पुढच्या आठवड्यातला भाग प्रसारित होणार नाही याची कृपया प्रेक्षकांनी नोंद घ्यावी. त्यामुळे भेटूया पंधरा दिवसांनी एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.